बजरंग बली की जय. बोला बोला बाळूमामाच्या नावाने चांग भले, चांग भले, चांग भले, बाळूमामाच्या नावाने चांग भले, चांग भले रे चांग भले, बाळू मामाचे चांग भले, चांग भले, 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 चांग भले, बाळू मामाचे चांग भले. आदमापूरला भंडारा, बाळू मामाचे चांग भले, चांग भले रे चांग भले, आलसीनाथाचे चांग भले, चांग भले रे चांग भले, महाराजांचं चांग भले, चांग भले, चांग भले, चांग भले रे चांग भले, बाळू मामाचे चांग भले, बाळू मामाचे चांग भले, चांग भले, चांग भले, मुळे माझं चांग भले. राम कृष्ण हरी जय राम कृष्ण हरी जय जय राम कृष्ण. तुका म्हणे माझे हेची सर्व सुख. सुख तुका म्हणे माझे हेची सर्व सुख. तुका म्हणे माझे हेची सर्व. सर्वांची दिलगिरी व्यक्त करून जय जय राम कृष्ण हरी जय जय राम कृष्ण हरी. तुळसी हार गळा कासे पितांबर, तुळसी हार गळा कासे पितांबर, पायी मुख आवडीने. जय जय राम कृष्ण हरी जय जय राम कृष्ण हरी जय जय राम कृष्ण हरी. बाळू मामाचा आशीर्वाद मिळाला, सोन्याचा दिवा बाळू मामान आशीर्वाद दिला. जय जय राम कृष्ण हरी जय जय राम कृष्ण. पडत आहे ज्या ठिकाणी जागर, ज्या ठिकाणी जागर वर. विठ्ठल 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 जय हरी विठ्ठल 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 जय हरी विठ्ठल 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 जय जय राम कृष्ण हरी जय जय राम कृष्ण हरी जय राम कृष्ण हरी जय जय राम हरी. सुंदर ते दान उभे विटेवरी, ठेवूनिया करकटा आवडे निरंतर. तुहा तुहा विठ्ठल बरवा, तुहा माधव बरवा, बहुत सुकृता तुहा विठ्ठल बरवा, तुहा माधव बरवा. सर्व सुखाचे आगर बाप रखमा देवी विठ्ठल बरवा, तुहा तुहा विठ्ठल बरवा, तुहा माधव बरवा, तुहा विठ्ठल बरवा. जय जय राम कृष्ण हरी, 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 जय राम कृष्ण हरी, जय जय राम कृष्ण हरी, जय बाळू मामा देवा, जय बाळू मामा, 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 बाळू मामा बाळू मामा बाळू मामा बाळू मामा मामा बाळू बाळू मामा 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 बाळू मामा. राम कृष्ण हरी जय जय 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 राम कृष्ण जय राम कृष्ण. बाळू मामा नावाने चांगभल बोलून, बाळू मामाच्या नावाने चांगभल बोलून, ढेर ढोल सोडून बाबा नम शिवाय बाळू मामा नम शिवाय नम शिवाय नम शिवाय बाळू मामा नम शिवाय नम शिवाय नम शिवाय बाळू मामा नम शिवाय नम शिवाय नम शिवाय बाळू मामा नम शिवाय नम बाळू मामा नम शिवाय नम शिवाय नम शिवाय मामा नम शिवाय नम शिवाय नम शिवाय बाळू मामा नम शिवाय नम शिवाय नम शिवाय बाळू मामा नम शिवाय नम शिवाय बाळू मामा नम शिवाय नम शिवाय नम शिवाय बाळू मामा नम शिवाय नम शिवाय नम शिवाय बाळू मामा नम शिवाय नम शिवाय नम शिवाय बाळू मामा नम शिवाय. कुणाला जर भक्त भाविकाला जर भावी भक्तांना विनंती, कोणाला जागर करायचा असेल तर जागर करू शकता. करी भक्ती मार्ग असेल काम त्याचे होईल. देव बाळू मामा व जग सर्व पाय बाळू मामा नम शिवाय नम शिवाय नम शिवाय. ती प्राप्तिली त्याने विद्या शिकविली, मातीचा पुतळा उभा केला. त्या ठिकाणाला काय झालं त्यावेळेला, त्या ठिकाणाला गुरुला मनमन हात जोडून मूर्तीचा पुतळा केला व आणि त्या ठिकाणी विद्यामध्ये तो पारंगत झाला. परंतु तो अधर्म, तुमची पराक्रम, तुम्ही किती सुद्धा संपत्तीवान असा, किती मात्र निश्चित असेल, परंतु एकलव्याच्या गोष्टीतून कथेतून दुस्तिमा केली आणि त्या पद्धतीनं वागलं. जय राम कृष्ण हरी जय जय राम नित्य पाहिजे. जय जय कृष्ण हरी पांडुरंग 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 पांडुरंग. अर्थ काय? हरीचं नामस्मरण घ्या. कोणत्याही रूपात करशील माझी सेवे, तरी त्या ठिकाणी मी भरून उरलेलो आहे. राम कृष्ण, राम सुद्धा तोच, कृष्ण सुद्धा तोच, हरी सुद्धा तोच, सर्व काही तोच, सर्व ठिकाणी तोच, सर्व करणारा सुद्धा तोच. आम्ही कोण आहोत आणि पृथ्वी तलावर आपलं काय काम हे ज्याला कळलं, आपण कोणी आहोत हे जाणण्यासाठी या पृथ्वी तलावर आपण कशासाठी आलो, कोण आहोत, कशासाठी आलो, काय कारण आहे, हे प्रत्येक माणसाने जाणायला हवे. प्रत्येक माणसाने या पृथ्वी तलावर आल्यानंतर त्याचं कर्म काय, कार्य काय हे तो माणूस विसरून गेला आणि त्या प्रपंचामध्ये दंग, तो त्या माया प्रपंच मोह मायेत डुबावे. याचा अर्थ प्रपंच करूनही परमार्थ करा, भगवंताला विसरू नका, तुमचा जन्म सार्थक. काही करावे त्यात बाळूमामाचे नाम, विठ्ठल रखुमाई, सर्व नामाच्या प्रेम देई पांडुरंग पांडुरंग मध्ये हरी विठ्ठल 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 जय हरी विठ्ठल जय हरी विठ्ठल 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 विठ्ठल. स्मरण हरीचे चिंतन हरीचे कीर्तन, पहावा विठ्ठल बोलावा विठ्ठल, ध्यानी मनी विठ्ठल ध्यानी. बाळूमामाच्या नावाने चांग भले, जय भले, जय BALUMAMA, जय श्रीराम.